या क्षणाची सर्वात मोठी बातमी ग्लोबल न्यूजच्या हाती लागलेली आहे. महाविकास आघाडीच्या Jalna विधानसभेचा फॉर्म्युला तयार, सूत्रांची माहिती. काँग्रेसला 2, राष्ट्रवादीला 2 तर ठाकरे गटाला 1 जागा मिळण्याची शक्यता. जालन्यातील काँग्रेसचे विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांची जागेवर अनेक उमेदवारांच्या लागल्या रांगा, मात्र गोरंट्याल यांची उमेदवारी कायम, वरिष्ठ सूत्रांची माहिती. राजकीय वर्तुळात अनेकांच्या उंचावल्या भोया. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या Jalna विधानसभेचा फॉर्म्युला तयार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर या फॉर्म्युलानुसार काँग्रेसला 2 जागा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 2 जागा आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 1 जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर कोणती जागा कुणाला मिळणार तेही आपण पाहूया. परतूर विधानसभा काँग्रेसचे सुरेश कुमार जेथलिया यांच्या नाव आघाडीवर. Jalna विधानसभेतून विद्यमान काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांची उमेदवारी कायम. घनसावंगी विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार राजेश टोपे यांची उमेदवारी कायम. भोकरदन विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार चंद्रकांत पाटील दानवे यांच्या नाव आघाडीवर. तर बदनापूर विधानसभेतून संतोष सांबरे किंवा हिकमत उढाण यांचे नाव चर्चेत असून या संभाव्य उमेदवारांना उमेदवारी मिळण्याची शक्यता नकारता येत नाही. तर Jalna विधानसभेची जागेवर अनेक मुस्लिम उमेदवारांसह इतरांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली. मात्र Jalna विधानसभेची जागेवर विद्यमान काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांची उमेदवारी कायम असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. 3 वेळा कैलास गोरंट्याल हे जालन्याचे आमदार असून काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांच्या विजयासाठी आमदार गोरंट्याल यांनी विशेष प्रयत्न केल्याचे बोलले जात असून गोरंट्याल यांची उमेदवारी कायम राहणार असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. तर या बातमीमुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भोवया उंचावल्या. Bureau report, global news Marathi, Jalna.